नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये स्वागत करते. काही अपवाद वगळता शहराच्या सर्वच भागात व उपनगरात नियमित घंटागाड्या सुरू आहेत, पण त्या गाड्यांची अत्यंत दुरावस्था. महापालिका स्वच्छता विभागाकडून शहराच्या सर्वच भागात घंटागाडीची व्यवस्था करण्यात आली आहे, पण कल्याण डोंबिवली महापालिकेच्या घंटागाड्यांची अत्यंत खराब अवस्था झाली आहे. महापालिकेकडून कोणत्याही वाहतूक नियमांचे पालन सुद्धा होताना दिसत नाहीये. घंटागाड्या अनेक विभागात फिरून कचरा संकलित करतात, पण या गाड्या कचरा भरण्यासाठी संपूर्ण बंद असणे गरजेचे असते. पण या उलट या गाड्यांमध्ये अतिशय प्रमाणात कचरा भरला जातो व तो कचरा वाहत असताना तो कचरा रस्त्यावरच सांडत असतो. मग त्या गाड्यांवर स्वच्छ भारत अभियान लिहिण्याला काय अर्थ उरतो? शिवाय या सर्व घंटागाड्या विना क्रमांक प्लेट रस्त्यावर धावत आहेत. उच्च सुरक्षा क्रमांक शिवाय वाहन चालवणं हे मोटर वाहन कायद्याच्या कलम एकशे बासष्टचे उल्लंघन आहे. विना क्रमांक प्लेट शिवाय गाडी चालवताना पकडले गेले तर त्याला पाच हजार रुपये चलन भरावे लागते. याशिवाय विना टेल लाईट व विना इंडिकेटर गाडी चालवणं सुद्धा गुन्हा असतो. गाडीच्या मागील लाईट ही सिग्नल देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय या गाड्या रस्त्यावर धावत आहेत, त्यामुळे रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता वाढते. विना इंडिकेटर व विना टेल लाईट वापरता गाडी चालवणाऱ्याला सुद्धा पाचशे व हजार रुपयांचे चलन भरावे लागते. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कचरा कुंड्या ज्या आहेत त्या महानगरपालिकेकडून पुरवल्या जातात, परंतु कचरा कुंड्यांची दुरवस्था झाली असल्यामुळे ज्या इमारती आहेत त्या कल्याण डोंबिवली पालिकेच्या ॲपवर कचरा कुंड्यांची मागणी केली असता ते आउट ऑफ स्टॉक असे सांगतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त कडक शिस्तीचे आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांचं याकडे दुर्लक्ष कसं काय? एवढे नियम अटी असून सुद्धा एकाचेही पालन होत नाही, मग स्थानिक प्रशासन यावर काही कारवाई करणार का? का हे असंच सर्व पुढे चालू राहणार? अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपला महाराष्ट्र.